श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत धार्मिक महत्त्व आहे. या महिन्यामध्ये भगवान श्रीकृष्णाची भक्ती, पूजापाठ, व्रत केले जातात. असं म्हटलं जातं की हा महिना श्रीकृष्णाला समर्पित आहे. या महिन्यामध्ये केलेल्या व्रत आणि दानाचं पुण्य, शुभफळ भगवान आपल्याला देतात अशी मान्यता आहे. त्यामुळं सर्वच जण मार्गशीर्ष महिन्यामध्ये सात्विक आहार घेऊन व्रत आणि पूजा करत असतात. यासोबतच या महिन्यामध्ये महालक्ष्मी देवीची पूजा करण्याला देखील खूप महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामधील प्रत्येक गुरुवारी आपल्याला ही पूजा करून शेवटच्या गुरुवारी आपल्याला त्याचं यथासांग उद्यापन करायचं असतं. या सर्व गोष्टी आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी करायच्या असतात. इतका पवित्र आणि आनंददायी असणारा हा मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार कशा पद्धतीनं करायचा, त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे, काय टाळायचं आहे आणि उद्यापन करत असताना आपल्याला काय करायचं असतं. यासोबतच महिलांनी या गुरुवारी केस धुवावे का, नखे कापावीत का, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं स्त्रियांना पडलेली असतात. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्या सगळ्यांची माहिती घेऊया. त्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला शेवटपर्यंत जरूर. मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान श्रीकृष्णाची पूजा करण्याची देखील प्रथा आहे. अनेक जण या काळामध्ये श्रीकृष्णांसाठी व्रत करतात. सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर काही जण ब्रह्ममुहूर्तावरती देखील पूजा करत असतात. श्रीकृष्णाच्या नामाचा जप करण्याचं या काळामध्ये शुभ फळ मिळतं. यासोबतच मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवद्गीता देखील वाचली जाते. या काळामध्ये आपण अन्नदान करू शकतो. गरीब आणि गरजूंना आवश्यक वस्तू दान केल्यानं देखील पापमुक्ती मिळत असते आणि आपल्या पदरी पुण्य पडत असतं. गुरुवारी 20 नोव्हेंबरला कार्तिक अमावस्या असणार आहे आणि त्यानंतर मार्गशीर्ष महिन्याची 21 नोव्हेंबरला सुरुवात होणार आहे. यंदाच्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला 4 गुरुवार येत आहेत आणि त्यामधील पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबरला सुरुवात होणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण प्रत्येक गुरुवारी जी पूजा करणार आहोत त्यासाठीचा सविस्तर व्हिडिओ आपण पुढे टाकणारच आहोत. आपल्याला चौरंगावरती ही पूजा व्यवस्थित करून त्यानंतर माता लक्ष्मीची संपूर्ण सेवा करायची आहे. यासोबतच तुम्ही श्री महालक्ष्मी नमनाष्टक याचं पठण देखील करू शकता. यासोबत श्री विष्णू सहस्त्रनाम आणि भगवद्गीतेचं पठण देखील आपल्याला करायचं असतं. महालक्ष्मी व्रताची आपल्याला कहाणी देखील या दिवशी ऐकायची असते आणि संध्याकाळी आरती करून आपल्याला नैवेद्य दाखवून याची उपवास सोडायचा असतो. शेवटच्या दिवशी आपण त्याचं उद्यापन करतो, ते देखील व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कशा पद्धतीनं उत्तरपूजा करायची आणि उद्यापन करायचं याची माहिती देखील देणार आहे. आता यानंतर आपण जाणून घेऊया की आपल्याला काय गोष्टी करणं गरजेचं आहे ते. आपल्याला ज्या गोष्टी करायच्या आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला गुरुवारी लक्ष्मी आणि नारायण यांच्या मूर्ती एकत्र ठेवून भगवंतांना गूळ आणि फुटाण्यांचा नैवेद्य अर्पण करायचा असतो आणि देवी लक्ष्मीला खीर किंवा दुधाची कोणतीही वस्तू अर्पण केली तरी देखील चालेल. या दिवशी आपण मंदिरामध्ये गहू आणि गूळ दान करणं हे खूप शुभ मानलं जातं. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दानाचा प्रभाव अनेक पटींनी वाढलेला असतो. त्यामुळं तुमच्या घरामधील सर्व समस्यांपासून तुम्हाला आपसुकच मुक्तता मिळेल.
गुरुवारी आपल्याला गूळ, हरभरा डाळ, हळद मिसळून गाईला खाऊ घातल्यास देखील श्रीहरीचा आशीर्वाद आपल्यावरती प्राप्त होत असतो. गाईला तिलक लावून तिची पूजा करून आपण गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. तुम्हाला काही शुभकार्य सुरू करायचे असेल तर गुरुवार हा खूप शुभ दिवस मानला जातो. त्याचवेळी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारी सत्यनारायणाची पूजा देखील घालू शकता. मैत्रिणींनो, मार्गशीर्ष गुरुवार हा आपण विविध कारणांसाठी करत असतो. त्यामागील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवार करत असतो तेव्हा आपल्याला लक्ष्मीच्या 8 रूपांपासून आशीर्वाद मिळत असतो. आपल्या जीवनामधील सर्व अडथळे दूर होत असतात. जीवनामधील आर्थिक समस्यांपासून देखील आपल्याला आराम मिळत असतो. आपला व्यवसाय सुधारण्यासाठी, चांगलं आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळवण्यासाठी आणि ज्या कुणाला मूळ बाळ होत नाही अशा लोकांनी पूजा करून देखील मुलासाठी जर यावेळी देवीची प्रार्थना केली तर अपत्यप्राप्ती देखील होत असते. या व्यतिरिक्त विधी करण्यासाठी काही आध्यात्मिक कारणं आपण शोधत असाल किंवा चांगला दिवस शोधत असाल तर मार्गशीर्ष गुरुवार हा एक उत्तम पर्याय असतो. देवी लक्ष्मीच्या निरंतर भक्तीनं तुम्हाला मनशांती आणि अध्यात्मामध्ये वाढ होत असते. हा महिना म्हणजे हरीचं प्रतीक आहे, म्हणून भगवान श्रीकृष्णाच्या बालरूपाची आपल्याला दररोज पूजा करायची असते. या महिन्यामध्ये तुम्ही नद्यांमध्ये, विशेषतः यमुना किंवा गंगा नदीमध्ये जर स्नान केलं तर अमृत स्नानासारखं पुण्य तुम्हाला मिळत असतं. तुळशीच्या झाडाभोवती, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आणि मंदिरामध्ये नियमित एक तरी दिवा लावा, त्यामुळं देवी लक्ष्मी प्रसन्न राहते. आणि विशेषतः एकादशी आणि पौर्णिमेला गीतेचं पठण केलं तर ज्ञान आणि मोक्ष प्राप्त होत असतो. या काळामध्ये गरीब आणि गरजूंना अन्न, कपडे, गूळ, ब्लँकेट अशा गोष्टी तुम्ही दान करा, ज्यामुळं तुमची दुःख कमी होतात. या महिन्यामध्ये आणखीन एक महत्त्वाची म्हणजे आपल्या शंखाची पूजा. देवी लक्ष्मीला अतिप्रिय असलेला शंख, त्याची पूजा करणं आणि तो घरामध्ये फुंकणं यामुळं घरामध्ये शांती समृद्धी येते आणि तोच शंख भगवान विष्णूंना देखील प्रिय असल्यामुळे दोघीही देवांचा कृपाशीर्वाद आपल्यावरती निरंतर आणि चिरकाल टिकत असतो. मार्गशीर्ष महिन्याच्या या गुरुवारी आपल्याला काय करावे याबद्दलची आपण माहिती घेतली. आता आपल्याला कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत ते देखील जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे पहिली गोष्ट जी म्हणजे केस धुणे. आपण मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी केस धुण्यास मनाई असते. असं म्हटलं जातं की यामुळे तुमच्या संपत्ती आणि समृद्धीमध्ये कमतरता भासायला सुरुवात होत असते. त्यामुळं मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी तुम्ही केस धुणे हे अवश्य टाळायचं आहे. यासोबतच तुम्ही जर नखं कापली तर घरामध्ये नकारात्मकता येत असते. त्यामुळं मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी नखे आणि दाढी करणं ह्या दोन्हीही गोष्टी आपल्याला टाळायच्या असतात. या दिवशी स्त्री आणि पुरुष दोघांनीही केस कापण्यास मनाई आहे. त्यामुळे तुमचा गुरुबळ कमी होत असतं आणि तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होत असतात.
यासोबतच तुम्ही गुरुवारी धोब्याला कपडे धुण्यास किंवा इस्त्री करण्यास देखील देऊ नका, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये गरिबी येईल. गुरुवारी कोणतीही गोष्ट उद्धटपणे बोलू नका आणि कोणाशी भांडूही नका. आता यानंतर बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर अमावस्या आली तर त्या गुरुवारी उपवास करायचा का किंवा तो गुरुवार पकडायचा का? तर लक्षात घ्या की धर्मसिंधू आणि निर्णय सिंधू या ग्रंथांनुसार अमावस्यायुक्त गुरुवार जरी आला तरी तो गुरुवार व्रत करण्यासाठी योग्य मानण्यात येतो. त्यामुळे या दिवशी तुम्ही उपवास करून नित्यनियमानुसार व्रत तुमचं पूर्ण करायचं असतं. यामध्ये कुठलीही शंका मनामध्ये ठेवण्याचं अजिबातही कारण नाही. अगदी उद्यापनाच्या दिवशी देखील तुम्हाला अशी अमावस्या आली तरी देखील तुम्ही त्या दिवशी उद्यापन करू शकता. त्यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका तुमच्या मनामध्ये ठेवून तुम्ही हे उद्यापनाचं कार्य करू नका. तुम्ही मनोभावे जसे बाकीचे गुरुवार पूजा आणि आराधना केली तशीच त्या गुरुवारी देखील करू शकता. यामुळं तुम्हाला एक गुरुवार कदाचित अधिक मिळाला आहे असं समजून तुम्ही ही पूजा भक्तिभावानं आणि आनंदानं करू शकता. या सगळ्या गोष्टींनंतर आणखीन एक मुख्य प्रश्न राहतो तो म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारी आपल्याला फरशी पुसायची आहे का? तर हो, तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामधील प्रत्येक गुरुवारी फरशी पुसणे हे आवश्यक करायचं आहे, कारण की लक्ष्मी त्याच ठिकाणी वास करते ज्या घरांमध्ये स्वच्छता, आनंद कायमचा असतो. त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा जर तुमच्यावरती राहावी असं वाटत असेल तर तुम्हाला तुमचं घर हे स्वच्छ ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. फक्त एवढीच एक काळजी घ्या की तुम्हाला माता लक्ष्मीची पूजा करण्याच्या अगोदरच ह्या घराची स्वच्छता आणि फरशी पुसायची आहे. पूजा मांडून झाल्यानंतर आपल्याला ती फरशी पुसणं टाळायचं आहे. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपल्याला राहते ती म्हणजे उत्तरपूजा. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी आपल्याला उत्तरपूजा करायची असते का, हा देखील संभ्रम बऱ्याच स्त्रियांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तर यासाठीचं उत्तर म्हणजे तुम्हाला उत्तरपूजा ही अवश्य करायची असते. ज्या दिवशी आपण मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवार करेल त्या दिवशी रात्री आपल्याला ती पूजा तशीच ठेवायची असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नानादी सर्व क्रिया उरकल्यानंतर आपल्याला देवाचा दिवा लावून त्यावरती हळदी कुंकू वाहून आपल्याला ही उत्तरपूजा संपन्न करायची असते. यासाठीच तयार झालेलं जे निर्माल्य असतं ते निर्माल्य आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापनानंतर विसर्जित करायचं असतं. यासोबतच तुम्हाला जे काही तुमच्याकडे सुपारी आणि नाणे राहील ते तुम्ही तुमच्या घरामधील देवपूजेसाठी नित्य सेवेमध्ये देखील ठेवू शकता. त्यांना इतरत्र कुठेही विसर्जित करण्याची गरज नाही. फक्त पाने, फुले, विड्याची पाने आदी गोष्टीच तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायच्या असतात.
तर अशा पद्धतीनं मार्गशीर्ष महिन्यामधील आपल्याला कोणत्या गोष्टींची आवर्जून काळजी घेणं गरजेचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. यासोबतच तुम्हाला आणखीन काही शंका असतील तर तुम्ही त्या देखील मला विचारू शकता. आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि हाईप केल्याशिवाय जाऊ नका. तुम्हाला सर्वांना येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यासाठी खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.